नमस्कार मित्रांनो, मी आहे राजरतन कांबळे. स्वागत करतो राजरतन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलो होतो Narayangaon या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध असे निवेदक मंगेश फाकटकर यांच्याकडे. तर मित्रांनो, आज त्यांचीच आपल्याला भाडं असणार आहे आणि आपण जाणार आहे आता निलामय हॉलला. तर कार्यक्रम काय आहे, कसा होणार आहे ते बघूया पुढे व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आपण आता या ठिकाणी गाडी लोड करून घेतलेली आहे. याच ठिकाणी ते होते आणि ते समोर आहे. तुम्ही बघू शकता, इथं त्यांचं काहीतरी डिस्कशन चालू आहे आणि इथून आता आपण लगेच त्यांचं मटेरियल वगैरे लोड केलेले आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हा, बारसं किंवा डोहाळ्याचा काहीतरी प्रोग्राम आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, शेवटपर्यंत बघा, पूर्ण तुम्हाला त्यांचा कार्यक्रम दाखवणार आहे. तर ही आपली आहे Ashok Leyland LSXL. तर गाडीसाठी लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. ही गाडी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर कुठल्या गाडीचा रिव्ह्यू पाहिजे असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, आता मी इथून निघणार आहे, गाडी लोड झालेली आहे. आता आपल्याला जायचंय निलामय हॉलला. ते अगदी Narayangaonचं जे मार्केट आहे त्या मार्केटच्या ऑपोजिट साईडलाच आहे, थोडंसं अंतरावरती. तर बघूया पुढे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि मागचा व्ह्यू कसा दिसतोय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे लोकेशन आहे Narayangaon. तर फायनली मित्रांनो, आपण लोकेशनला पोहोचलेलो आहोत आणि इथेच गाडी खाली झालेली आहे मित्रांनो. त्यांनी गाडी खाली करून घेतली आहे आणि त्यांचं सेटअप लावायचं काम सुरू आहे. तर ते काम कसं सुरू आहे चला बघूया आपण. हे तुम्ही बघू शकता, बँकेट हॉल आहे. इथेच आजचा प्रोग्राम असणार आहे. समोर ते पोस्टर दिसते, याच बाळाचा नामकरण सोहळा आहे वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हॉल कशा प्रकारचा आहे. अत्याधुनिक सोयी सुविधा, सुखसुविधा या हॉलमध्ये आहेत. वातावरण उपयुक्त आहे. आणि तुम्ही बघू शकता पुढे समोर जे दिसत आहेत ते स्वतः owner Shivanjali events and size डेकोरेटर्सचे owner आहेत मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. हॅलो मंगेश दादा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, स्वतः काम करतात. काही आपल्याला मिळवायचं असेल तर स्वतः काम करावंच लागतं. तर मित्रांनो, दादांनी आपल्यासाठी वडापावचा इंतजाम केला होता. तर या मित्रांनो, तुम्ही पण वडापाव खाण्यासाठी.
वडापाव खायला या सगळ्यांनी.
तर तुम्ही बघू शकता त्यांचं काम सुरू होतं, आम्ही वडापाव खात होतो. वडापाव खूप टेस्टी होते. तर मित्रांनो, आता खूप रात्र झाली आहे, कमीत कमी 7:30 वाजलेले आहेत. मी झोपलो होतो, आता उठलो. बघूया त्यांचा प्रोग्राम कसा सुरू आहे. तर तुम्ही बघू शकता आत आल्याच्या नंतर प्रोग्राम आता संपत आलेला होता आणि त्यांचे सिंगिंग वगैरे लाईव्ह ऑर्केस्ट्रा करतात मित्रांनो ते. तर तुम्ही बघू शकता त्यांचं डेको.
तर फायनली मित्रांनो, शो आता संपलेला आहे आणि सगळेजण जेवण करतायत. तर तुम्ही बघू शकता, डाऊन टू अर्थ असलेला माणूस, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध असे निवेदक मंगेश पाकटकर. माझं जेवण झालंय, मी आणि गणेश दोघ जणांनी पहिले जेवण घेतलंय. तर आता आवरावर करून आता पुढच्या शोसाठी निघायचंय मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर फायनली मित्रांनो, एक नंबर जसे संपलाय. आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलोय, माई बँकेट हॉल या ठिकाणी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा इथेच संपला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. असाच सपोर्ट करा राजरतन व्लॉगला, असेच मी व्लॉग घेऊन येत राहीन. तर मित्रांनो, bye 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 bye, thank you so much.